जय शिवराय, मी पांडुरंग कदम. तुम्हाला माहिती आहे, काल अजय बारसकर नावाचा एक महाराज आहे, तो कसा आहे, काय आहे, तो काय खातो काय नाही हे सगळ्या दुनियेला माहिती आहे. तो कोणाचा तरी खातो म्हणून त्याची अशी भाषा येते आणि तो आमच्या जरांगे पाटील म्हणजे दादांना नाव ठेवण्याचं काम करतोय. आणि तो काय म्हणतोय की दादांनी काय खायले, इथपर्यंत त्याची मजल गेलेली आहे. ते बारसकर महाराज, तू लय अवकात आहे ना, त्याचा फिरणं जसं मनोज जरांगे पाटील छाती टोकपणे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये फिरतायत, तसं अजू तुला माझी विनंती आहे, विनंती नाही, तुला काय समजायचं तर समज, तू या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये खुलेआम या ठिकाणी फिरण्याचं काम कर, तू ही अवकात त्यावेळेस तुला कळन. आणि तू म्हणायला ना की मनोज जरांगे पाटील म्हणजे आमच्या दादाने या ठिकाणी मराठा समाजाचं वाटोळ केलं, तर तू काय चांगलं केलं ते आधी आम्हाला सांग. आणि दादामुळं आमच्या समाजाचं काय वाटतं, मी आमच्या समाजाचं बोलतो कारण तू आमचा नाहीस, त्यामुळं आमच्या समाजाचं म्हणायला लागलो कारण मी मराठा आहे. तर आमच्या मराठा समाजाचं मनोज जरांगे पाटील म्हणजे दादांनी काय वाईट केलं ते तू सांग. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, तू काय केलं या समाजासाठी ते सुद्धा या ठिकाणी या समाजाला कळू दे. मला सांग, या महाराष्ट्रामध्ये लाखो लोकांच्या घरामध्ये मनोज जरांगे पाटील म्हणजे दादांचा फोटो आहे, तो तो फोटो एखाद्या देवळीत तरी आहे का? देवळी कळते तुला? देवळी, एखाद्या देवळीत तरी तुझा फोटो आहे का? आणि तू गोष्ट काय म्हणायला की या ठिकाणी वाटोळं, काय वाटोळं केलं तू तर सांग ना. तुला मायकामध्ये अडायलाच ना आणि मीडियावाले तुला रे कवरेज द्यायला लागले, तर तू सांग की दादांनी समाजाचं काय वाटोळं केलं. बरं, तू लय आमचा उद्धार करायला तुझ्या पाठीमागं उभा राहतात ना, तू लय तुले पीएचडी झालेली, तू लय हुशार आहेस ना, तू कर आंदोलन सुरू किंवा दी मराठा समाजाला दिशा, मी तुझ्या पाठीमागं उभा राहतो. अरे तू तुला तो कवडी, तू चिलरीचा मालक आहेस पिल्या. पिल्या तुला काय लागती? चिलर लागती. आणि चिलरीच्या जीवावरती उड्या मारणारं पिल्लू आहेस तू. तुला भुकायला कुणीतरी या ठिकाणी पाठवलेले म्हणून या ठिकाणी तू बुळबुळ करायलास. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, तू काय म्हणला की या आंदोलनाचा फक्त काही मोजक्या मराठ्यांनाच या ठिकाणी झालेला आहे. अरे बाबा, या महाराष्ट्रामध्ये कितीतरी आमचे मराठा बांधव विद्यार्थी आहेत की ज्यांनी वेगवेगळ्या परीक्षा देत आहेत आणि त्या परीक्षामध्ये त्यांना त्यांचा समावेश ओबीसी मध्ये झाल्यामुळे त्यांचा फायदा झालेला आहे. असे कितीतरी घरं आहेत की ज्यांचा आज फायदा या ठिकाणी झालेला आहे. आणि तुझ्या माहितीसाठी सांगता, तुला सांगूनच उपयोग नाही, पण तुला पुन्हा एकदा सांगतो, कधी नव्हे तो मराठा समाज पूर्ण ताकदीने एकत्र आलेला आहे. हे सगळ्यात मोठं यश या ठिकाणी आमच्या दादांच्या आंदोलनाचं आहे. त्यामुळं तुला चिल्लरीमुळं तुझी ती या ठिकाणी भाषा बदलते, परंतु आमच्यासारख्या गरजवंत मराठ्यांना माहिती आहे की दादांनी जे उभं केलेलं आंदोलन आहे त्या आंदोलनाला या ठिकाणी यश कशा पद्धतीने मिळालेलं आहे. आणि कोणत्या चार दोन लोकांबद्दल या ठिकाणी तू बोलत आहेस? तुला आरोप करण्यासाठी त्या ठिकाणी मुद्दामून पाठवलंय की दादांची बदनामी कशी होईल यासाठी या ठिकाणी तुला भुकण्यासाठी पाठवलेलं आहे. तर त्याचा काही फरक पडत नाही. तू तुझा व्हिडिओ ज्या न्यूज चॅनलवरती टाकलेला आहे, त्याच्या जरा कमेंट्स पाय. तुला कमेंट वाचल्यानंतर माझ्यासारखा एखादा चांगला असता तर या ठिकाणी ते सगळं बंद केलं असतं पुन्हा व्हिडिओ काढणं, परंतु तुला मुद्दाम भुंकण्यासाठी या ठिकाणी पाठवलेले आहे. तुझ्यासारखे किती बी चिलरीवाले आले ना, आम्हाला काहीच फरक पडत नाही. आता परभणीच्या भाषेमध्ये बी तुला उत्तर दिले असते, पण आता माझे व्हिडिओ पाहणारे बी लय लोक आहेत, मस्तपैकी कानाला लावून या ठिकाणी ते व्हिडिओ ऐकत आहेत, त्याच्यामुळे या ठिकाणी मी ते शब्द वापरत नाही. परंतु तुला परभणीच्या भाषेतही सांगितलं असतं, परंतु सध्या मला काही मर्यादा आहेत, लोकशाहीच्या मार्गाने या ठिकाणी मला माझे विचार व्यक्त करायचे आहेत. तरी सुद्धा तू कधी भेटलास तर तुला परभणीच्या स्टाईलमध्ये सुद्धा या ठिकाणी उत्तर दिलं जाईल. तर तुला एवढंच सांगणं आहे, तू कितीही भुकलास, रोज बी भुकलास तर आम्हाला काहीच फरक पडत नाही. आम्ही मनोज जरांगे पाटील म्हणजे दादांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभे आहोत. आम दादामुळं दादांच्या आंदोलनामुळे म्हणजेच आमच्या मराठा समाजाच्या आंदोलनामुळे आमचा काय फायदा झाला हे आमच्या आम्हाला चांगलं कळालेलं आहे. आमचा फायदा होऊ किंवा लॉस होऊ तरी सुद्धा आम्ही मनोज जरांगे पाटील म्हणजे दादांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभे आहेत. तुला काय करायचं तर कर, तुला किती भुकायचं तर भूक, आम्हाला काहीही फरक पडत नाही. आम्ही कालही दादाच्या पाठीमागे होतो, आजही दादाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहोत आणि भविष्यात सुद्धा दादा चुकले तरी सुद्धा या ठिकाणी त्यांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभं राहू. तुला काय करायचं, तुला लय काळजी आहे ना समाजाची, करणं एखादं आंदोलन, सध्या तर आंदोलन उभं करता येत नाही, काहीतरी कर ना समाजासाठी. तू आज दिवळीत एखाद्या बारका फोटो लावून तो पासपोर्ट साईजचा फोटो, पण तू काहीतरी कर ना समाजासाठी. आणि नुसतं भुकायचं काम करतोस आणि दादांची बदनामी करण्याचं काम करतोस. तर तू तसा थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, एक मराठा लाख मराठा.